वारकरी महामंडळाचे कोकण प्रांताचे अध्यक्ष भगवान महाराज कोकरे यांनी आज कुलदीप तात्या कोंडे अपक्ष उमेदवार यांना आपला पाठिंबा जाहीर केला. मी महाराजांना असं विचारेन की आपण हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती येऊन तात्यांना पाठिंबा दिलाय?
आम्ही कुलदीप तात्यांना गेली वीस वर्षे ओळखतोय. हा माणूस एक सामान्य शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेला असताना देव देश धर्मासाठी पूर्ण त्यांनी आयुष्य झिजवलंय. संपूर्ण या भोर, वेल्हा, मुळशी या तिन्ही तालुक्यामध्ये कुठंही हिंदुत्वाचं कोणतंही काम असेल, साधू संतांचा कोणता सप्ताह असेल, गोरक्षणाचं काम असेल किंवा राजगड सारख्या ठिकाणी होणारा राज्याभिषेक जे काही संघटना करतात तो असेल किंवा कोणतंही काम आजपर्यंत असेल तर सगळ्या कामाला कुलदीप तात्या कोंडेंचा प्रचंड मोठा सहभाग, वाटा, हिस्सा असतो. आणि आज आमचा मुख्य जो उद्देश आहे तो या देशामध्ये काँग्रेसला रोखणे, आणि जर काँग्रेसला रोखलं नाही तर भविष्यातली पिढी ही बर्बाद होणार आहे. आजपर्यंत काँग्रेसने आमच्या देशाची फाळणी केली, भगवा दहशतवाद म्हणून आम्हाला हिनवलं गेलं. अनेक वर्ष, आज पासष्ट वर्ष या देशामध्ये दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोटच्या माध्यमातून नंगानाच घातला, जातीयवादावर संपूर्ण देश तोडण्याच्या उंबरठ्यावर आणून ठेवला आणि आजही साधू संतांची कुठल्याही प्रकारे इज्जत होत नाही. म्हणून काँग्रेसला मतदान करणं म्हणजे देशद्रोहाला मतदान करणं किंवा देशविरोधी शक्तींना बढावा देणं. आणि या मातीत तरी या छत्रपतींनी ज्या रायरेश्वराच्या ठिकाणी राजाभिषेक पहिला स्वराज्याला <clears throat> शपथ घेतली स्वराज्याची, हिंदवी स्वराज्याची, त्या ठिकाणी अशा तऱ्हेची काँग्रेसची सत्ता असणे हे महाराष्ट्राला अशोभनीय आहे. आणि त्याचबरोबर आज उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर असणारी जी सुषमा अंधारे ही वारकरी संप्रदायावर प्रचंड जहरी टीका करते, वारकरी संप्रदायाच्या देवदेवता ज्ञानेश्वर माऊलींवर टीका करते आणि उद्धव ठाकरे म्हणतात जय श्रीराम बोलणाऱ्यांना आम्ही हरामखोर म्हणून संबोधतो. ज्या ठिकाणी बकरी ईद साजरी होणार नाही तिथं दिवाळी साजरी करता येणार नाही. आणि अशा तऱ्हेने जर आज हिंदूंची अशी अवहेलना जर हे पक्ष करत असतील किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यासपीठावर जर रामाबद्दल अपवाक्य वापरणाऱ्या माणसाच्या बाबतीत जर टाळ्या वाजवल्या असतील आणि ते जर त्यांना मोठं पण वाटत असेल तर या पक्षांना हिंदू समाजाने कुठल्याही प्रकारे मतदान करू नये. कायमस्वरूपी हे पक्ष मुळासहित उपटून या ठिकाणाहून संपले पाहिजेत. त्याच्यातच या तरुणांचं भवितव्य. पूर्वी आपण हिंदू म्हणजे मराठा कुणबी हे एका ताटात जेवत होते, पण काही दिवसापूर्वी पवार साहेबांनी अशा तऱ्हेचं वातावरण महाराष्ट्रात या नव्याण्णव सालापासून गढूळ केलं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापना झाल्यापासून, की आज एकमेकाच्या समोर येऊन हे गृहयुद्ध सुरू होऊ शकतं. आणि म्हणून तात्यांसारखा उमेदवार या ठिकाणी विजयी होणं म्हणजे या ठिकाणी एक विकासाला प्रारंभ होणं, हिंदुत्वाची प्रखर तो पा तात्या म्हणजे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही तात्यांना पाठिंबा देतो, कारण मांडेकरांचा आम्ही काय महायुतीच्या बरोबर आहोत, पण निवडून येतील याची अपेक्षा वाटत नाही. त्याच्यामुळे ती मतं विरोधात जाऊन एक काँग्रेसवालाच परत बोकांडी बसण्यापेक्षा आमचे तात्या हे कितीतरी चांगले आहेत आणि म्हणून आमचा तात्यांना समर्थन.
म्हणजे भिडे गुरुजींनी असं एक वक्तव्य केलं की मांडेकरांना मतदान करा, हे तुम्हाला मान्य आहे?
नाही, मांडेकर आता आम्ही एकंदरीत सगळ्या, मी शेवटच्या सभेला आलोय, एकंदरीत सगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही आढावा घेतला, परंतु मांडेकरांचं हे आज जवळजवळ तीन नंबरला सगळ्या ठिकाणी हे दिसतंय. आणि मग परत मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. एका शाळेमध्ये एक शंभर मुलं आहेत आणि त्या शंभर मुलांना रोज उपीटाचा नाश्ता दिला जात होता. आणि उपीटाचा नाश्ता देताना लोक म्हणली की मुलं म्हणायला लागली की आमचं हे काहीतरी बदला, तर ते म्हणले किती जणांना वाटतं बदला, तर ऐंशी लोकांना वाटत होता बदल हवा म्हणून, आणि वीस लोकांना आवडत होता फक्त उपीटच खायचं आहे म्हणून. पण त्या ऐंशी मधले म्हणजे वोटिंग घेऊया, त्याच्यामध्ये शिरा आला, उपीट आला, कांदा पोहे आले, मिसळ आली, पण एक कट्टा वोटिंग हे फक्त वीस जण होते, त्या उपीटालाच एक कट्टा वोटिंग झालं. आणि बाकीचे जे सगळे होते म्हणजे ज्यांना बदल हवा होता ते ऐंशी होते, परंतु त्यांचं डिवायडेशन झाल्यामुळं त्यांच्या नशिबात परत उपीटच आला. आणि म्हणून ती कुठेही इथं घडू नये. आज आम्ही येताना या रस्त्यांची परिस्थिती बघितली आणि हा सगळा विकास हा माणूस करू शकतो. आणि एक शेतकऱ्याचा मुलगा, राजाचा मुलगा राजा कधी होऊ शकतो. दोन तीन वेळ तुम्ही त्यांना चान्स दिले तर अशा एखाद्या प्रामाणिकपणाने जी व्यक्ती आपलं घरदार पणाला लावून, आपला संसार प्रपंच पणाला लावून अनेक वेळेला या याच्यामध्ये, तर लोकांनी एकदा अशा व्यक्तीला स्वीकारणं हरकत नाही. आणि आमचा विश्वास आहे तात्या निवडून आल्यानंतर ते हिंदुत्वाच्या विरोधात जाणार नाही, तात्या निवडून आल्यानंतर ते हिंदुत्वाच्या चौकटीच्या बाहेर जाणार नाहीत, हे अगदी जबाबदारीने सांगतो. तात्या जर हिंदुत्वाच्या चौकटीच्या बाहेर गेले तर मी वारकरी संप्रदायातलं कीर्तन करणं सोडून देईन.
तात्यांवर सुद्धा आरोप झाले की तात्यांनी पक्ष बदलले.
मग तात्यांनी पक्ष बदलले किंवा काय झालं, पण आता त्यांनी जो भूमिका घेतलेली आहे, इकडे बघा, पक्ष बदलून पण अनेक लोक काल जी उबाठामध्ये होती ती आज राष्ट्रवादीमध्ये, दुसऱ्या दिवशी ते काँग्रेसमध्ये जातात. मला पक्ष बदललं तरी त्यांचं अंतःकरण बदललेलं नाही आणि त्यांचं अंतःकरण हे कायमस्वरूपी हिंदुत्वासाठीच आहे, हा आमचा पूर्णपणे विश्वास आहे. मी जनतेला विश्वास देतो, तात्यांना मत देणं म्हणजे राष्ट्राला मत देणं, धर्माला मत देणं, आपल्या धर्माच्या उन्नतीकरता मत देणं, आणि त्यासाठी तात्या बदलणार नाहीत हे मी जर आज पांडुरंगाला स्मरून सांगतो, जर तात्याने हिंदुत्वाच्या विरोधात कुठलाही निर्णय घेतला तर वारकरी संप्रदाय म्हणून आम्ही सगळे बसून तात्यांच्या घरात तिथं आम्ही येऊन बसू. आणि हा विश्वास मी जनतेला देतो की तात्या हिंदुत्वाचेच आहेत, तात्या भगव्याचेच आहेत आणि तात्या बदलणार नाहीत.